समलैंगिक संबंधास विरोध केल्यानं मित्राला तलावात बुडवून ठार मारले. आरगमधील धक्कादायक घटना, दोन अल्पवयीन ताब्यात. मित्राशी समलैंगिक संबंध करण्याचा प्रयत्न करताना त्याला विरोध केल्यानं मित्राला तलावाच्या पाण्यात बुडवून ठार मारण्यात आले. ही घटना रविवारी रात्री आरग इथं घडली. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. सुजल बाजीराव पाटील, वयवर्ष एकवीस, राहणार अरग, तालुका मिरज असं मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी प्रवीण निकम यांनी फिर्याद दिली आहे. सुजल आणि त्यांचे दोन अल्पवयीन मित्र रविवारी रात्री अरग येथील तलावाच्या जवळ गेले होते. त्यावेळी चेष्टा मस्करी करत त्यातील एका मुलानं मृत सुजल याच्या अंगावरील कपडे काढले आणि त्याच्याशी समलैंगिक संबंध करण्याचा प्रयत्न करू लागला. त्याला सुजल यानं विरोध केला, तसेच त्यांना शिवीगाळ केली. सुजलनं विरोध केल्याचा राग आल्यानं दोघांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर त्याला ओढत नेऊन दाबून तलावात बुडवले. त्यातच सुजलचा मृत्यू झाला. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक अजित सीद अधिक तपास करत आहेत.